बदलापूर पालिकेच्या नव्या इमारतीचं काम अर्धवट. पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इमारतीच्या उद्घाटनाचा घाट. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा गनिमी काव्याने आंदोलनाचा इशारा. बदलापूर नगरपालिकेने बदलापूर पूर्वेतील स्टेशन परिसरात नवीन प्रशासकीय इमारत उभारली आहे. या आठ माळ्यांच्या इमारतीचं काम अजूनही सुरू असून अंतर्गत काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. मात्र तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते येत्या पंधरा ऑगस्ट रोजी या इमारतीच्या उद्घाटनाचा घाट प्रशासनाने घातला आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी शरद पवार गटाने या इमारतीची पाहणी केली. यावेळी इमारतीतील अनेक कामं अर्धवट अवस्थेत असल्याचं आढळून आलं. त्यामुळे अशा अपूर्ण इमारतीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करणार असाल तर आम्ही गनिमी काव्याने मुख्यमंत्र्यांना झेंडे दाखवून निषेध करू, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी दिला आहे.
निषेध तर कडक असेल. त्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, कदाचित झेंडे दाखवणं आमचं हे असेल, परंतु कडकडीत ज्यांनी आजपर्यंत या सी एमनी कधी निषेध नसेल बघितला तसा बदलापूर शहरामध्ये जर सी एम या बिल्डिंगचं अर्धं काम करणाऱ्या उद्घाटनाला येत असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा गनिमी काव्यानं ज्या रस्त्यानं ज्या मार्गानं सी एम येतील त्या रस्त्यावर उतरून त्याला तीव्र शब्दात आम्ही निषेध करू. आम्ही या अख्ख्या बिल्डिंगचा सर्वे केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारची बांधकामाची पूर्तता झाली नाही आहे. ही आठ माळ्याची बिल्डिंग आहे. जवळपास प्रत्येक माळ्यावरती पसारा पडलेला आहे, कुठल्या सीलिंग झाली नाही आहे, क का इलेक्ट्रिकचे कनेक्शन नाही आहेत. बिल्डिंगचं अंतर आणि बाह्य हे काम जवळपास सत्तर टक्के बा बाकी आहे. असं असतानासुद्धा जर प्रशासन सी एमला इथं बोलवून त्यांची पाठ थोपटत असेल तर त्यांची जे प्रशासन असतील, जे अधिकारी असतील, त्यांची पाठ कशी लाल करायची ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहीत आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.